नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. लक्ष्य ॲकॅडमीतर्फे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. कायदा क्षेत्रातील करिअरच्या संधी, सीईटी तसेच क्लॅट परीक्षेसंदर्भात लक्ष्य ॲकॅडमीतर्फे मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते रात्री आठ या वेळेत मुंबईतील दादरमधील श्री शिवाजी नाट्य मंदिरासमोरील लक्ष्य ॲकॅडमी स्वाती मनोर सोसायटी येथे होईल. तसेच मुंबई बाहेरील विद्यार्थ्यांना दूरदृश्य प्रणालीद्वारे कार्यशाळेत सहभागी होता येणार आहे. पाच आणि तीन वर्ष विधी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या प्रवेश परीक्षांची तयारी कशी करावी, परीक्षांचा अभ्यासक्रम, वेळेचे आणि अभ्यासाचे नियोजन कसे करावे, नोट्स कशा काढाव्यात आदी विविध गोष्टींबाबत लक्ष्य अकॅडमीचे सौरभ गणपते हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. नाव नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी पुढील मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. नोबीन सर अठ्ठ्याण्णव वीस सत्त्याण्णव तेरा पंचेचाळीस, भूषण सर शहाण्णव एकोणीस शून्य एकाहत्तर तीनशे पंचेचाळीस.